नमस्कार मंडळी, तर आमच्या घरी आज आम्ही मिस्त्री बोलवले आहे. तर कोणाच्या घराचं जर काम असेल, छोटं मोठं काय, कोणाचं प्लास्टर करायचं असेल तर ह्या मिस्त्रीना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे बघा, हे मिस्त्री आहे इकडे. तर मिस्त्री काय करताय आपण?
ये भगवान क्या जुल्म है।
तर हे बघा, स्वतःच तोडले आणि स्वतःच त्याला आता हे करतायत.
अरे देवाला ते घाबर, कमीत कमी देवाला घाबर. हा, मला नको घाबरू, कमीत कमी देवाला घाबर.
तर प्लास्टर हे बघा, डब्यामध्ये आम्ही सिमेंट हे केलेलं आहे.
हा,
आणि
तर मंडळी हा बघा, हा पडदा आहे, हा पडदा आहे आणि हा पडदा या साईडला डाव्या उजव्या साईडला सरकवून ठेवला होता. या खुर्ची होती होता.
अच्छा,
आणि ह्या मॅडम काल आल्या आणि पटकन बघितलं तर काय नाही, पडद्याचे हात ठेवले तसेच बसले. तर पुरं हे बँड करून क्रॅक करून तोडून टाकले बघा.
एकदम खोटं बोलतायत कदम, हे मी तोडलं नाही. फक्त बसताना पडदा माझा हात लागला तेव्हा तो तुटलेला आहे. हा माझ्यावर आरोप आहे.
हाताने तुटला.
तर तुमचं काय म्हणणं आहे कदम, मी तोडला?
मग कोणी तोडला? पहिला विचार बरं, परी सांगा तुला, आयुष सांगा तुला, दादा सांगा तुला. तर एका हात ठेवला आणि तो एवढं कोणाला उडवला तिने. विचार काय का बुक्की मारला तर घराची भिंत तिकडे सरकून द्याल माझी.
हा काय पण हा.
आई शपथ, एवढा डेंजर. मग आता हे बघा, बघा मोबाईलचं बॅक कव्हर आहे. हे बघा, आमच्याकडे पलटी पत्रा नाही काय नाही. आमचा अब्बू मेस्त्री, त्याला सांगून आता मी वाटतं म्हातारा झालो, तो काय आला नाही बिचारा. तर बोलला आता मीच करतो का की घरामध्ये ते असं तुटलेला पडदा असं बघून चांगलं वाटत नाही मला. आणि हे लोक कोणी कोणी तोडतायत, मी आपला गरीब माणूस कोणा कोणा चिपकवतोय त्याला.
तर ठीक आहे कदम, हे पण इकडे बोजवा. आणि तुम्हाला मी अजून एक काम देते. हे पहिले एक सिमेंट लावून घ्यायचे. हे बघा केवढा मोठा होल केलेला आहे कदमाने.
हो बोल, मी तेवढंच मापाचं सिमेंट बनवलंय मॅडम. जेवढा
नाही बाहेर अजून आहे थोडं काम, ते मी देते तुमच्यासाठी. आणि तुमच्याकडे पण कोणाला काय काम असेल, ह्यांना द्यायचं काम असेल तर तुम्ही पण देऊ शकता. तर कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता का तुम्ही?
नाही नाही बाबा, हे असा कामगार कोणाला नको असेल. हा मोबाईलचा जे स्क्रीन गार्ड आहे ज्याच्याने कोणी काम करणार नाही. उगा तू बिचारा मेस्त्री लोकांच्या कामाची वाट लावू नकोस.
अबे साले,
तर मंडळी काय नाही, छोटं मोठं काम आहे ते आपणच करूया. आमचा मेस्त्री जो आहे तो बिचारा आला नाही, तो बिझी आहे सध्या, श्रीलंकेत आहे. आणि या मॅडमची मेहरबानी आमच्यावरती, तेव्हा हे सर्व गोष्टी आम्ही करतोय.
हो का?
रुको जरा, सबर करो.
तर चला मिस्त्रीला करू दे त्यांचं काम, आपण आपलं काम करूया. मिस्त्रीना आता जेवण करायचं ना, मग खिचडी भात करूया. खिचडी भात आणि शेंगदाण्याचा कुटाची चटणी करूया मस्तपैकी.
अरे गावातला मेस्त्री तरी सुखी आहे, त्याला दोन टायमाला मस्त की भाकऱ्या बिकऱ्या मटन बिटन हे ते आव ताव सर्व काय काय भेटतं.
अबे साले,
आणि मला इथे खिचडी भात खायला घालते तू. अरे बघू त्या घरामध्ये पुलाव भात खिचडी भात पुलाव भात खिचडी भात, काय दुसरं काय येतं की ना तुला?
ये भगवान क्या जुल्म है।
हे बघा, कालच झालेला आहे आणि सुकट खाल्लेली, सुकट भाकरी, भाजी होती. भाकरी ती पण कसली नाचणीची भाकरी मी घालत्या, तांदळाची भाकरी ह्या लोकांना देत नाही का, तो स्ट्रॉंग झाले पाहिजेत म्हणून नाचणीची भाकरी देते मी.
मंडळी बघा, नाचणीची भाकरी खाऊन नक्की कोण स्ट्रॉंग आहे आणि कोण बिचारा वाळत चाललाय, नक्की तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
हा हा बरं आहे. काय पण बोलताय. चला काम करा तुमचं, लवकर देते तुम्हाला अजून एक काम. लटकी पाठ. बघा कदमाने इथलं पण पडद्याचं काम केली. हे बघा एकदम भारी हा, मस्त कदम हा.
एकदम सेम लेवलमध्ये आलेला आहे एकदम.
एकदम फिटिंग करून झालो मी आता.
ठीक आहे, लवकर या आणि पडदा लावून टाका.
हा, सुकून तर दे.
हा ठीक आहे, म्हणजे सुका, हा पण सुका लागेल ना.
हा मग.
हो ठीक आहे, तर चला असू द्या, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. चला बाय.
ओके.